ही युती घडवली आहे आणि त्यामुळे उपराष्ट्रपती पदासाठी भारतीय जनता पक्ष NDA जो निर्णय घेतील त्याला आमचं पूर्ण समर्थन आहे, पाठिंबा आहे.
पण अमित शहांसोबत नेमकं साधारणतः काय काय चर्चा झाली? कारण तुमच्या दोघांची बंद दाराआड देखील चर्चा झाली आहे, राजकीय चर्चा त्या अनुषंगाने काय? कारण
अरे आमचं काही बंद दाराआड नसतं बाबा, सगळं उघडं आहे. आणि आम्ही खासदारांसोबत गेलो, खासदारांच्या काही विषय होते ते मांडले तिकडे आणि अमितभाईंचं देखील कार्यपद्धती आपल्याला माहीत आहे, ते ताबडतोब त्याच्यावर ॲक्शन घेतात आणि त्यामुळे अमित भाईंच्या बरोबर देखील MAHARASHTRAतल्या विषयांवर चर्चा झाली, निवडणुकांच्या विषयावर चर्चा झाली आणि एक अतिशय चांगली चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे.
महायुतीच्या अनुषंगाने, महायुतीच्या राज्यातील महायुतीच्या
आज दिल्लीमध्ये
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत वेगळी
अनुषंगाने काही भेटीमध्ये चर्चा,
समन्वयाच्या अनुषंगाने
वेगळी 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 चर्चा झाली का पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी?
वेगळी 1 to 1 चर्चा झाली.
वन टू वन चर्चा झाली.
तुम्ही त्यांना शंकराची प्रतिमा दिलेली आहे.
हा, शंकराची प्रतिमा देण्याचं कारण जे ऑपरेशन महादेव ज्याच्यावर खऱ्या अर्थाने ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेववर विरोधी पक्षाने, काँग्रेसने, इंडी अलायन्सने जे आक्षेप घेतले, भारतीय लष्कराच्या शौर्यावर शंका उत्पन्न केल्या, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांवर संशय व्यक्त केला, शंका उत्पन्न केल्या, हे आणि ऑपरेशन महादेववर देखील त्यांनी संशय उत्पन्न केला. पण म्हणून आम्ही ऑपरेशन महादेव सक्सेस झालं, तमाम देशवासियांच्या मनातलं जी खंत होती त्या अतिरेक्यांना ठार करण्याची ती पूर्ण केली, म्हणून आम्ही महादेवाची प्रतिमा त्यांना भेट दिली.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर सर 1 to 1 चर्चा झाली आहे. राजकीय चर्चा पण झाली का त्यात आणि राज्यांचे मुद्दे पण ठेवले?
हा, बिलकुल त्यांच्याबरोबर देखील अतिशय चांगली चर्चा झाली, मन मोकळेपणाने चर्चा झाली. खूप तेही अगदी चर्चा करताना आणि जे काही ऑपरेशन सिंदूर असेल, हे शिष्टमंडळ असतील, त्याचबरोबर ऑपरेशन महादेव असेल, या सगळ्यावर आणि एकंदरीत विकासावर देखील चर्चा झाली.
श्रीकांतजींचं काही कौतुक केलं का सर?
श्रीकांत शिंदे यांचंही कौतुक त्यांनी केलं आणि त्याचाही मला खऱ्या अर्थाने अभिमान आहे की त्यांनी संधी देखील दिली, एवढ्या तरुण वयामध्ये एक प्लॅटफॉर्म दिला, डेलिगेशनचं नेतृत्व करण्याची संधी दिली, त्यावर देखील चर्चा झाली आणि अतिशय चर्चा खेळीमेळीची, अतिशय आनंदित वातावरणामध्ये प्रधानमंत्री मोदीजींच्या बरोबर चर्चा झाली.
शिंदे साहेब,
तुम्ही आज दिल्लीमध्ये अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतलेली आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे देखील दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत. ते आता शरद पवार यांची भेट घेत आहेत, उद्या राहुल गांधी यांची भेट घेत आहेत. दोन विरोधाभास जे आहेत ते दिसून येतात.
ते बघा, ते तिकडे 10 जनपदकडे जात आहेत, आम्ही इकडे लोककल्याणकारी मार्गाकडे गेलो. 7 नंबर आहे ना प्रधानमंत्री मोदी यांचा, तर प्रधानमंत्री लोककल्याण मार्ग तिकडे आम्ही गेलो. हा फरक आहे. जे बाळासाहेबांनी जो लोककल्याणाचा मार्ग आम्हाला दाखवला आहे त्या मार्गाने आपण गेलो. आणि म्हणून देश बघतोय की कोण कुठं चाललंय. जे बाळासाहेबांना कधी आवडलं नाही ते जे कोणी काही लोक करतायत, आणि जे बाळासाहेबांना आवडतंय, बाळासाहेबांचे विचार ते आम्ही पुढे घेऊन जातोय, हे मला सांगण्याची गरज नाही. आणि आमचा शिवसेना पक्ष आहे, त्यांची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, तशी आमची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही आहे. आमचा शिवसेनेचा पक्ष हा लोककल्याणाचा पक्ष आहे, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. इथं कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही.
साहेब, विधानसभेच्या साहेब साहेब, एक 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 प्रश्न, एक प्रश्न, एक प्रश्न.
एक साइड सर दोन ठाकरे एकत्र येतात
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या पक्षाच्या उमेदवारांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा जो पराभव केलेला होता अनेक ठिकाणी, त्याच उमेदवारांना पराभूत आता भारतीय जनता पार्टी त्यांच्या पक्षात घेते आणि त्यांना पाठिंबा देते की त्यांना सहकार्य देते व ते हे करते. त्या अनुषंगाने काही राज्यामध्ये काही आलबेल नाही अशी चर्चा आहे, त्या अनुषंगाने काही चर्चा?
नाही नाही, असं काही नाही. शेवटी बघा, आम्ही महायुतीची ताकद कशी वाढेल याकडे आमचा फोकस आहे.
सर, दोन ठाकरे एकत्र आले, मात्र उद्धव ठाकरे परत इथे काँग्रेसकडे पण येत आहेत. हे दोन वेगळे काय, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना काँग्रेस एक्सेप्ट करणार का, इंडिया ब्लॉक एक्सेप्ट करणार का, असे सगळे प्रश्न आहेत. त्याच्यावरती तुम्ही.
कसं आहे, ज्याला विश्वास नाही आहे, दोन दगडावर पाय ठेवून माणूस जेव्हा काम करतो तेव्हा तो काय होतं त्याचं आपल्याला माहीत आहे. त्यामुळे कॉन्फिडन्स पाहिजे आणि विश्वास पाहिजे. विश्वास गमावलेले लोक असं काम करतात.
सर, जर उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार.
विश्वास गमावलेले लोक असं काम करतात. एकीकडे बघा, खऱ्या अर्थाने आता कुणाशी चर्चा चालू आहे आपल्याला माहीत आहे, आणि कुणी लोकशाहीमध्ये एकत्र येण्याचा अधिकार आहे, आघाडी युती करण्याचा अधिकार आहे ज्याला त्याला, त्यामुळे आमचं त्याच्यावर काही म्हणणं नाही. परंतु कुठंतरी म्हणजे एका दगडावर पाय ठेवला पाहिजे, परंतु काही लोक विश्वास गमावल्यामुळे दोन दगडावर पाय ठेवून असतात. जनता सुज्ञ है, ये पब्लिक है, सब जानती है. आणि लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये लोकांनी त्यांची त्यांना जागा दाखवलेली आहे. आणि पुन्हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील आम्ही केलेल्या 2.5 वर्षाचं काम, आता सुरू असलेली दुसरी इनिंग आमची देवेंद्रजी आणि आमची टीम, हे काम, या कामाच्या जोरावर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुती मजबूतीने जिंकणार.
शिंदे साहेब, राहुल गांधी यांनी भारतीय लष्कराबद्दल एक वक्तव्य केलं होतं, त्यामुळे प्रचंड वाद देखील निर्माण झालेला आहे. हिंदू विरोधी देखील वक्तव्य करतात, त्यांना उद्धव ठाकरे उद्या भेटणार आहेत, त्यामुळे एकूणच विरोधाभास जो आहे तो दोन्ही बाजून.
हिंदुत्व त्यांनी सोडलंय म्हणून तर भेटतात ना ते. सावरकरांचा अपमान केला तेव्हा मूग गिळून गप्प बसले. त्यावेळेस देखील पाहिलं की जे आपल्या लष्करावर प्रश्नचिन्ह उत्पन्न करतात, लष्कराला बदनाम करतात, प्रधानमंत्री महोदयांना बदनाम करतात, ते विदेशात जाऊन देशाची बदनामी करतात, पाकिस्तानची बोली बोलतात, पाकिस्तानमध्ये त्यांना प्रसिद्धी मिळालेली आवडते. याचं काय? हे देशप्रेम कुठलं आहे? हे पाकिस्तान प्रेम आहे? असा प्रश्न प्रत्येक नागरिक विचारतो.
पण साहेब, आज
त्यामुळे जाणीवपूर्वक ते हे वक्तव्य करत असतात. आणि नक्की आपल्याला मी सांगतो, देशाच्या विरोधामध्ये, भारतीय लष्कराच्या विरोधामध्ये या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी जे काही 11 वर्ष काम केलंय, या देशाचा विकास केलाय, 11व्या क्रमांकावरून अर्थव्यवस्था चौथ्यावर आणलेली आहे, त्यांच्या विरोधात त्यांची बदनामी करणं हे सगळं जे आहे हे जाणीवपूर्वक करतात. पण याचं उत्तर या देशातली जनता नक्की योग्य वेळी देत राहील.
सर, आज उत्तराखंडमध्ये MAHARASHTRAतील काही पर्यटक गेले होते, त्यात 17 पर्यटक अडकल्याचं कळत आहे. त्याच्या संदर्भात गुलाबराव पाटील आले, तुमची काही चर्चा झालेली आहे का या संदर्भात?
हा, बिलकुल. आमची पूर्णपणे यावर मुख्यमंत्री स्वतः, मी देखील स्वतः आणि आमचं डिझास्टर मॅनेजमेंट जे आहे हे स्वतः लक्ष ठेवून आहे. आणि यामध्ये आमचे मंत्री आहेत गिरीश महाजन, हे देखील यामध्ये आमचे जेव्हा जेव्हा अशा प्रकारची आपत्ती येते, मग काश्मीरमध्ये असू दे, उत्तराखंडमध्ये असू द्या, नाही तर आणखी कुठे असू द्या, त्यांना सुरक्षित आणण्याचं काम आमच्या सरकारचं आहे, जबाबदारी.
एक प्रश्न असा आहे की MAHARASHTRAमध्ये असं दिसतंय की भाजपकडून सातत्याने टार्गेट होत आहेत अप्रत्यक्षपणे शिवसेनेचे नेते किंवा मतदारसंघ, त्याबद्दल काही चर्चा झाली आहे का?
बेस्ट एक राज्याचा
नाही, आमची महायुती आहे. या छोट्या मोठ्या गोष्टी तुम्ही आता मला नाही वाटत काय कुठे आमचं महायुती मजबूतीने निवडणुका, दोन्ही निवडणुका लढली आहे, दोन्ही निवडणुका जिंकली. देश प्रधानमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली जिंकला, MAHARASHTRA देखील आम्ही जिंकला आणि आता पुढे महायुती स्थानिक स्वराज्य संस्थाही जिंकू. तुम्ही मला काही कुठलं असं अडचण वाटत नाही.
साहेब, पालिका निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरेंची युती होईल हे जवळपास निश्चित झालेलं आहे.
सर, राज्याचा एक मुद्दा आहे.
त्याचा परिणाम कसा होईल असं तुम्हाला वाटतं, किंवा त्यांना फायदा होईल की तुम्हाला कसा हे होऊ शकतो त्याचा?
अरे, लोक मतं नावावर नाही कामावर देतात. लोक कामावर मतं देतात. जे काम करतात त्यांना लोक मतं देतात, जे विकास करतात त्यांना लोक मतं देतात, जे घरी बसतात त्यांना मत देत नाहीत. घरी बसणाऱ्यांना घरी बसवतात. त्यामुळे आम्ही काम करणारे लोक आहोत. आमचा विकास जनतेच्या समोर आहे, आम्ही केलेलं काम लोकांच्या समोर आहे.
सर, बेस्ट
राज ठाकरेंनी
त्यामुळे
महाव्यवस्थापकला घेऊन, या पदाला घेऊन दोन ठिकाण दोन वेगळे आदेश आले आहेत, एक सामान्य प्रशासनकडून, एक नगर विकास याच्याकडून. काय हे आमने सामने आहेत ते?
तुम्ही आता डायरेक्ट राष्ट्रीय मुद्द्यांवरून अगदी कुठे पोहोचला, ते BST मध्ये घुसले. इकडे मोठ्या कामावर या.
तर एक प्रश्न आता, राज ठाकरे हिंदुत्ववादी असल्याचं सांगतात, ते हिंदुत्वाचा दावा करतायत, तुम्ही म्हणता उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं, मग राज ठाकरे उद्धव ठाकरेंची युती त्याला काय म्हणायचं?
बरं सर, हिंदीमध्ये.
बघा, ज्याची त्याची युती करायचं ज्याचा त्याला अधिकार आहे आणि शेवटी हे सर्व जनता ठरवत असते कोणाला उभं करायचं आणि कोणाला घरी बसवायचं. त्यामुळे हे जनता कामाच्या जोरावर मतदान करत असते आणि आम्ही काम केलेलं आहे. आम्ही ग्राउंडला फिरतो, आम्ही ग्रासरूटचे जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत, फक्त फेस टू फेस काम करणारे आहोत, फेसबुक लाईव्ह करणारे नाही.
सर, इलेक्शन कमिशनने असं म्हटलंय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये व्हीव्हीपॅटचा वापर केला जाणार नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे आप.
याच्यावरती राजकीय पक्ष आक्षेप घेतात. तुमच्या पक्षाची भूमिका काय असेल?
बघा, निवडणुका पारदर्शक व्हाव्यात, निवडणुकाबद्दल कुठल्या प्रक्रियेबद्दल लोकांमध्ये आक्षेप असू नये अशी आमची भूमिका.
सर, हिंदी में जानना चाहेंगे. आप.